कथेचं नाव नदीकाठचा संसार. मध्यानीच्या रातीला मारुतीला जाग आली तसं खाली हातरलेल्या पिंजरावर हाताचा आकडा करून मारुती कुठल्या तरी तंद्रीत उठून बसला. समोर नदीचं पाणी एकसारखं खडकावरनं आणि शेरणीच्या घुपसात शिरून पुढं सरकत होतं. त्यात एवढ्या काळ्या किट्ट रातीला पाण्याचा खाळ खाळ आवाज तेवढाच कानावरती सारखा घुमायचा. नदीकाठच्या गार वाऱ्यामध्ये खाली हातरलेल्या पिंजराच्या उभीत किती पण अंग गोळा करून निजलं तरी हुडहुडा भरायचाच. त्या अंधारामध्ये डोळ्यातली झोप हरवून बसलेल्या मारुतीनं सगळा आळूस झटकला आणि वरती उठून नदीच्या गुडघाभर पाण्यातनं अचुती पावलं टाकत तो पुढं सरकला. साटावर टाकलेलं करंजीच्या पाल्याचं ढाळं हातानं बाजूला करून बघितलं तर निम्मा साठ माशांनी गच्च भरलेला. साटात येणाऱ्या पाण्याबरोबर माशाची धारच लागली होती. समोरलं सगळं बघून लगबगीनं मारुती आल्या पावली पाठीमागं फिरून व्हतं तसं आपल्या जाग्यावर आला. कडलाच पिंजरावर फाटक्या वाकळत अंगाची उळकुटी करून पडलेल्या शांतीला मारुतीनं वल्ल्या हातानेच हलवून जागं केलं. शांते, अगं ये शांते, उठ लवकर. अगं साटात माशांचं खळं पडले बघ, माशांनी समजा साठ भरलाया. तसं घाईघाईनं शांती हातरुणातून वर उठून बसली. माशांनी साठ भरलाय एवढं ऐकल्यावरच शांतीची सगळी नजर नदीमधल्या साटाकडे वळाली. खांद्यावरला पदोर डोक्यावर सळा लावून शांती मारुतीला म्हणाली, अव तुम्ही बुट्टी घेऊन व्हा मोर, मी येतोया मागून. तसं उशाला उपडी घालून ठेवलेल्या बुट्ट्या हातात घेऊन दोघं बी पाण्यात उतरून साटापतूर गेले. परत एकदा मारुतीनं साटावरलं ढाळं बाजूला केलं तर जरा कमी माशाने साठ भरून गेलेला. पाण्यात लोंबत्याला पदर कंबरला खवून शांतीनं पश्चात मावल तसं मासं बुट्टीत भरायला सुरुवात केली. बघता बघता काळ्या किट्ट ढोकरी आणि मळ्यांनी दोन बुट्ट्या भरून गेल्या, तरी निम्मा साठ अजून माशांनी शिल्लकच होता. आता उरल्याला मासं कशात भरायचं ह्यो प्रश्न दोघांनी बी पडला. पण कसं तरी त्या माशांच्या बुट्ट्या पाण्यातनं काठावर आणून मोठं मोठं ढाळं उभा करून तयार केलेल्या खोपीत आणून ठेवल्या आणि मारुती शांतीला म्हणाला, आता ग काय करायचं? माशाने दोन बुट्ट्या भरून बी अजून निम्मा साठ हाय आणि जराशानं साठातनं मासं लवंडून जातील बघ.
मारुती बोलत होता ते समद खरं होतं, पण आता मोहरं काय करायचं, साटातनं मासं कशात घ्यायचं ते शांतीला पण काय सुचत नव्हतं. तसं मारुतीच पुढं होऊन बोलायला लागला. शांते, मी असं करतो, तू थांब इथंच बुट्ट्यापासने, मी पळत जाऊन घराकडनं 2-3 बुट्ट्या आणतो, मग काय काळजी नाही बघ, सगळं व्यवस्थित होईल. पण एवढ्या रात्रीचं नदीवर थांबायचं कसं? शांतीला काय ते बोलणं पटत नव्हतं. तिला अवघड वाटायला लागलं. अव एवढ्या रात्रीचं मी बाई माणूस एकटं दुकटं नदीवर थांबायचं वय? मी नाही बा थांबायची इथं. पण मारुती तिला समजावून सांगू लागला. अगं खुळे, तू एकटी कुठं आहेस? हे कुत्रं आहे की तुझ्या संग, काय भिवू नकस, आणि जराशान भगाटणारच आहे, तवर मी येतो या जाऊन. आणि मारुती टावलाची टापर डोक्याला गुंडाळत झपापा पावलं टाकत गावाच्या दिशेनं जायला लागला. अंधारात मिसळून पाठमोऱ्या होऊन जाणाऱ्या मारुतीकडं शांती एकसारखं बघत परत त्या ढाळ्यांच्या खोपीत शिरली. मगाच्या फाटक्या वाकळत अंगाची उळकुटी करून गपगार पडून राहिली. पायालगतच कुत्रं झोपाच्या तंद्रीत सुस्त होऊन पडलेलं. शांतीची नजर समोरच्या दोन बुट्ट्याकडे बघायची आणि सगळा जीव त्या नदीतल्या माशांनी भरलेल्या साटात अडकायचा. एवढ्या रात्रीला नदीवर एकटं थांबायची ही पहिलीच येळ तिच्यावर आलेली. पर लेकरावाने सांभाळलेल्या कुत्र्याच्या आधारावर शांतीला थोडं धाडस वाटायचं. पण त्या पाल्याच्या ढाळ्यातनं नजर बाहेर टाकली की अंधारामध्ये सगळीकडं गपघार उघडं बंब मोकळं पडलेलं शिवार दिसायचं. भोवतीभर फिरणाऱ्या नजरेला जरा कुठे वेगळं दिसलं की उरामध्ये धुकधुक व्हायचं. तसं गच्च पापण्या झाकून घ्यायच्या. कशी तरी काळीभोर रात हळूहळू मागं लवंडून भगटायला लागलं. रानामधल्या पाखरांचा किलकिलाट ऐकून शांतीला जाग आली. तसं गार वाऱ्यामध्ये त्या पिंजरावर शांती चोरटा अंग करून मारुतीच्या वाटकडं डोळं लावून बसली. लांबनच डुईवरनं 2-3 रिकाम्या बुट्ट्या घेऊन लगबगीनं दरडीच्या कडनं चालत येत्याला मारुती शांतीला दिसला. मारुती आता जवळ यायला शांती बोलू लागली. इतका का उशीर? कवा धरणं जीव मुठीत घेऊन वाट बघतोय मी. अगं व्हय, पर 2-3 ढेंगत जाऊन येईल एवढं अंतर आहे व्हय ते. तुला माहीतच आहे ना व वाट कसली आहे ती. तसं मारुतीच्या हातातली बुट्टी घेऊन शांती पाण्यात उतरली. आवरा आता, 60 तुडुंब भरला या माशाने, घाई करायला हवं.
दोघांनी बी एकमेकाच्या आधारानं उरलेल्या बुट्ट्या माशांनी भरल्या आणि एकवर एक खोपीत नेऊन ठेवल्या. नदीच्या माशांच्या बुट्ट्याकडे बघून दोघांच्या बी उरातनं आनंद भरून आलेला. आज चांगली कमाई होणार या आशेनं दोघांची बी मनं सकाळच्या पारी खुशीत होती. घटकाभरानं मारुती शांतीला म्हणाला, शांते, तुझं आवरून घे. 2-3 एरजाऱ्या होणार आहेत बघ या 4 बुट्ट्यापायी गावासनं इथं पतूर, तवा वाटेला लागायला हवं. तसं लाकडावर टाकलेलं फडकं घेऊन शांतीनं चुंबळ केली आणि मारुतीनं तिच्या डोकीवर बुट्टी वावली. शांती पुढं आणि मागणं मारुती माशांच्या बुट्ट्या घेऊन रुळलेल्या पायवाटेनं घराकडं चालले. असा मारुती आणि शांतीचा हा संसार एक एकदा नदीच्या काठावरच थाटलेला असायचा. उन्हाळ्यात नदीकाठानं करंजीच्या झाडाखाली उन्हातानाचं पाल्यातल्या करंज्या गोळा करत हिंडायचा आणि पावसाळा संपायच्या तोंडावर नदीत साठ वळून लावायचा आणि त्यातनं काय मिळल त्याच्यावरच संसाराचा गाडा पुढं ढकलायचा. पर या सगळ्याच्या जीवावरच पोरासनी शाळा शिकवली. त्यातनं थोरलं पोरगं बी चांगल्या नोकरीला डसलं. पोरं थोरली झाली तशी हातनं जमल तसं लगीन दारात लावून दिलीत आणि पोरांनी त्यांच्या त्यांच्या वाटनं आपल्या बायका पोरासकटणी संसार थाटला. पर म्हाताऱ्या वयात बी कधी मारुती आणि शांतीनं त्यांचा आसरा घेतला नाही. पूर्वीपासूनच नदीवर त्यांचं निम्म आयुष्य गेलेलं होतं. नदीत साठ लावला की दोघांचा बी पाय थाऱ्यावर नसायचा. मारुती साठावर थांबायचा आणि शांती डोक्यावर बुट्टीतनं मासं घेऊन खेड्यापाड्यातनं हिंडायची. कुणी 10 रुपयाचं मासं मागितलं की ताटली भरून मासं द्यायचं. उन्हातान्हात गल्ली गल्लीतनं मासं घ्या मासं म्हणून वरडत फिरायचं. तेव्हा स्वतःच्या पोटाची बी दखल घ्यायची नाही. माशांच्या वडीनं घरात कधी जेवणाचा पत्ताच नसायचा. कुठल्या तरी आयाबायासनी ताटलीभर मासं जादा द्यायचं आणि काय असेल ती शिळी भाजी भाकरी मागून घ्यायची. तिथंच हुंबऱ्यालगत बसायचं. कुठं खालं कुठं नाही उरलेली पदराच्या शेवात बांधून घ्यायची आणि परत एकदा वरडत गल्लीनं पुढं सरकायचं. बुट्टीतलं सगळं मासं संपायला सांज व्हायची. तसं लगबगीनं घराकडे धावत यायचं. कनवटीला साठवलेलं पैसं काढून फळीवरच्या डब्यात ठेवायचं. 10 रुपये निराळ ठेवायचं. हे 10 रुपये नेहमीच सकाळ संध्याकाळ ठरलेलं असायचं. कारण 10 रुपयाच्या दारूची धुंदी सकाळी आणि संध्याकाळी अंगात असली की मारुतीला ह्याच्या बिगार दुसरं काय बी नको.
या दिवसात शांतीची चूल कधी घरात पेटलेलीच नसायची. घरातली तेवढीच मोजकी भांडी घेऊन दोघांच्या जेवणाला काय लागते ते फडक्यात बांधून नदीवरच 3 दगडाची चूल मांडून रात्रीचं जेवण तिथंच करायचं. सगळं आवरलं की होतं तसं सामान गुंडाळून त्या खोपीतल्या पाल्याच्या ढाळ्यात दडवून ठेवायचं. कुठल्या तरी व्हळीचं कवळाभर पिंजर उपसायचं आणि त्या झोपडीत हातरायचं. झोपडी कसली तर नारळाच्या पानांची आणि करंजीचं ढाळं उभा करून आधाराला ती खोप तयार केलेली असायची. साठावर नदार ठेवत रात्रीची वस्ती तिथंच झोपून काढायची. काल रात्रीला साठावर पडलेल्या माशामुळं मारुती आणि शांताला चांगलाच फायदा झालेला. दिसभर शांतीच्या पायाला दम नव्हता आणि मारुतीनं तर अख्खा दिवस दारूच्या तंद्रीतच लोळून काढला. सांज व्हायला शांती माशाच्या रिकाम्या बुट्ट्या घेऊन आली तसं सोप्यातच खांद्यावरला पदर खाली हातरून शांतीनं भुईला अंग डसिवलं. बरीच कातरीळ झालेली. हवामध्ये जरा गारठा बी सुटलेला होता. रानामधलं शेतकरी माणूस घराकडे येत होतं. त्याच वेळेला शांती आणि मारुती माशाच्या आशेनं साठाकडे जाईत होती. डुईवर घेतलेल्या बुट्ट्या फडक्यात काय बाय बांधून घेतलेलं, खांद्यावर घोंगड्याची गुंडाळी टाकलेली, एका हातात एक नेटका सोटका तर दुसऱ्या हातात चांगली धार दिलेला इळा असणाऱ्या मारुतीला वाटणं जाताना माणसं सहजच म्हणायची, मारुती मा आज लवकर गा आणि जेवणाचं नदीवरच वाटतं. तसं पुढं जाणारा मारुती हसतच म्हणायचा, होय होय आज नदीवरच वस्तीला आहे. असं म्हणतच तो वाट तोडीत पुढं सरकायचा. पाटलाच्या रानातनं जाताना मारुती शांतीला म्हणाला, शांते आज गारठा लय आहे बघ आणि दिवसभर बी उकाडा सुटलेला, काय कळना बघ आज. तसं मागणं येणारी शांता बोलायला लागली, व्हय वळवाच्या पावसाचा काय नेम सांगावा कुणी. मारुतीच्या मनाला बी त्याचाच धाक पडलेला. पण रात्रीचं मासं नजरला झळाळलं की मनातली सगळी भीती पळून जायची आणि बिंदास्त पावलं पुढं सरकायची. शांते, हवामध्ये एवढा गारठा हाय तेव्हा वरल्या बाजूला कुठंतरी पाऊस कोसळलाय बघ. वाटणं जाणाऱ्या शांतीला मारुती पावसाबद्दल सांगत होता. तसं दोघांच्या बोलण्यामध्ये पायातनं रानमाळ कधी पाठीमागं पडला ते काय कळालंच नाही आणि दोघं बी पाल्याचं ढाळं उभा केलेल्या खोपीपाशी आली. पण आज नदीचं पाणी सगळं गढूळ झालेलं आणि दरडकडनं झाडाची मुळकांड पाण्यात मुजल्याली दिसत होती. मारुती समोरल्या पाण्याकडे बघत शांतीला म्हणाला, शांते मी म्हणालतो ते खरंच होतं बघ. वरती जोराचा वळवाचा पाऊस पडलाय तवा हे पाणी गढूळ झालं या.
समोरलं ते रंगीत पाणी बघून शांतीला बी कोडं पडलं. आता हो कसं करायचं? पाणी जरा वाढलं याच, यात मासं गावतील ना व? असं म्हणत शांती मारुतीच्या तोंडाकडं बघायला लागली. अगं उलट भारी झालं, या घाण पाण्यातनं वरली सगळी मासळी खाली उतरून येतीया. तू तुझं जेवणाचं आवर, जरा तासभर बसून बघूया तरी काय होतंय ते. तसं शांतीनं ढाळ्यात कोंबून ठेवलेली भांडी बाहेर काढली, लगबगीनं चूल पेटवली आणि दोघांच्या वाट भात आमटी शिजवली. जेवणाचं सगळं आवरून दोघं बी गुडघ्यावर हात ठेवून नदीतल्या साठाकडं बघत बसली. सगळीकडं काळा किट्टा अंधार पसरलेला. तसं वरती ढग बी समद एका जागेला गोळा झालेलं. एरवी रातीच्या चांदण्याच्या उजेडात समदा शिवार फेक दिसायचा, पर आज आभूळ गच्च झाल्यामुळं सगळीकडं काळोखच पसरलेला. शांती आजूबाजूचं काळसार गोळा करून पेटलेल्या चुलीमध्ये घालून मोठा धग करून हात पाय शेकत बसलेली. त्या धगाच्या उजेडात सगळा परिसर उजळून निघाला होता. घटकाभरानं मारुती बसल्या जाग्यासनं उठला आणि शांतीला म्हणाला, शांते तू थांब इथं, मी पुढं होऊन बघतो मासं पडल्यात काय ते साठात. बोलत बोलतच मारुती पाण्यात उतरला तेव्हा नदीचं ढेंगमधलं पाणी मांडीपतूर आलेलं होतं. तरी मारुती पुढं सरकला. साठावरचं ढाळं काढून बघितलं तर रोजच्यापेक्षा मोठं मोठं ढोकऱ्यांनी साठ लवंडून जात होता. समोरचं मासं बघून मारुतीचं हरकून पाणी झालं आणि लगेचच शांतीला त्यानं हाळी मारली. अगं ए शांते, पळ लवकर, नुसतं ढोकऱ्यांचं खळं पडलंय बघ साठात, घाई कर जरा, मासं बाहेर पडल्यात. आणि होय, पाणी जरा वाढलं या तेव्हा त्या शेरणीच्या गुपसाला धरून ये शिस्तात. तसं गडबडीनं शांती एका हातातनं दोन बुट्ट्या घेऊन शेरणीच्या घुपसाचा आधार घेत साठाच्या दिशेनं जाऊ लागली. दोघं बी चलाकीनं घाई गडबडीनं बुट्टीत मासं भरायच्या नादाला लागली. हातात येत्याला मोठं मोठं मासं बघून दोघांच्या बी आनंदाला पारावार उरला नाही. शांते, अगं चल आवर लवकर, एवढ्या बुट्ट्या भरून घरला परतायला हवं. वळवाचा पाऊस कधी कोसळ याचा नेम नाही आणि पाणी पण वाढलं या. असं म्हणतच मारुती मासं बुट्टीत भरत होता आणि याचाच धाक शांतीला पण पडलेला. ढेंगतल्या पाण्याचा बी एक जरा वाढलेला. पर काय कळायच्या आत नदीच्या वरल्या बाजूनं कसला तरी मोठा आवाज कानावर पडायला लागला. तसं खाली वाकलेल्या मारुतीनं झाटकन वर उठून नदीच्या वरल्या बाजूला नदार टाकली तर लांबनच दोन धरडा भरून पाण्याचा लोंढा हळूहळू पुढे येत्याला त्याला दिसला. पाण्याचा लोंढा बघून मारुतीचं पाक अवसानच गळालं.
अगं शांते, त्या बुट्ट्या सोड तिथंच आणि पळ पलीकडच्या बाजूला, पाण्याचा लोंढा वरल्या अंगानं यायला इकडं. मारुतीचं बोलणं ऐकून शांतीचं काळीजच चराकलं आणि काय कळायच्या आतच मारुती शांतीच्या हाताला धरून साटाच्या पलीकडं लोंबकळतच ढेंगा टाकायला लागला. तवर पाण्यानं बराच पल्ला तोडलेला आणि जराशानं पाणी जवळच येणार होतं. तसं शांती किंचाळायला लागली. आता मेलाव आम्ही, सपलं सगळं. अरे नागोबा, तूच वर काढ यातनं. तो पतूर मारुतीनं एका हातानं दरडकडच्या करंजीच्या मुळकांडाला गच्च हातानं धरून काठावर येतोय तवर पाण्यानं जोराचा हिसका दिला आणि शांती हातातनं सुटली. तसं पाण्याच्या वडीनं काठावर येणारी शांती पाण्यातच आडवी झाली. पण कसं तरी मारुतीच्या हातात शांतीचा पाय गावला आणि मोठ्या ताकदीनं मारुतीनं शांतीला पाण्यातनं बाहेर ओढलं. सगळ्या झटापटीत दोघांचं बी वल्लचिंब झालेलं अंग नदीच्या काठावर एकमेकांच्या मिठीत कापायला लागलं होतं. तवर वरनं विजा कडकडून जोराचा वादळी वाऱ्याचा पाऊस सुरू झालेला. असल्या आडव्या आणि तडव्या पावसात कशाचा बी आधार नाही. गवात कापलेल्या उघड्या पडीवर शांती आणि मारुती एकमेकाला बिलगून समोरच्या नदीतल्या गढूळ पाण्याकडं बघत उभा राहिली होती. शांतीला आज मरण न्यायला आलतं, पण देवाची करणी म्हणायची आणि एवढ्या पाण्याच्या लोंढ्यातनं शांती वाचली. शांतीच्या डोईवरल्या सगळ्या झिंज्या तोंडावर आलेल्या, त्यामध्ये शिरलेलं पाणी झिंज्यातनं खाली गळत होतं. शांतीच्या तोंडाची तर पाकच बोबडी वळालेली. आंग नुसतं पाण्याच्या वलीनं थरथर कापत होतं. त्या काळ्याकुट्ट अंधारामध्ये वळवाच्या पावसाखाली दोघं नवरा बायको उभ्या अंगानं भिजत होती. मारुतीनं त्या पावसातच जरा पुढं होऊन बघितलं तर काठावरची नारळाच्या पानाची आणि करंजीच्या ढाळ्याची उभा केलेली खोप कुठल्या कुठं नाही नपट झालेली. तसं खाली मान घालून माघारी फिरून मारुती शांतीजवळ आला आणि कापऱ्या आवाजात बोलला, शांते, घरातनं आणलेलं भांडी कुंडी हातरून सगळं नेलं बघ नदीनं. आजवर हिच्या जीवावर संसार चालवला, तिनंच आज चुलीवरनं पाणी फिरवलं बघ. शांती पुढं काय बोलणार? नदीच्या पाण्यात वळचणीला लाकडाच्या खोंबाऱ्यात अडकलेल्या चुंबळीच्या फडक्याकडे बघून तिच्या डोळ्यात पाणी तरळत होतं.